दिनांक 27/6/2025 रोजी वारकऱ्यांना सावली देणारे हरित वारी उपक्रमास सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे. महाराष्ट्र राज्यातील गोरगरीब वारकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पंढरीचा पांडुरंग. या पांडुरंगाच्या भेटीसाठी प्रत्येक महिन्याच्या एकादशीला पंढरीची वारी करणारा वारकरी संप्रदाय आजही महाराष्ट्रात आहे. त्याचप्रमाणे आषाढी वारीसाठी तर राज्यातून वारकरी पायी चालत पंढरीची वारी करण्यासाठी पंढरपूरला येतात. या पायी चालत येणाऱ्या संतांच्या पालख्या या आषाढी वारीच्या कालावधीत चारही बाजूने सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करतात. वारकऱ्यांच्या वारी मार्गावर केंद्र शासन तसेच राज्य शासन यांच्या माध्यमातून मोठमोठे रस्ते, महामार्ग तयार करण्यात आले आहेत. त्यामुळे वारकऱ्यांची पायी वारीचा मार्ग सुकर झालाय. परंतु या रस्त्यावरून जात असताना पायी चालणाऱ्या वारकऱ्यांना सावलीची गरज होती. ही गरज ओळखून सोलापूर ग्रामीण दलाचे वृक्षप्रेमी पोलीस अधीक्षक माननीय श्री अतुल कुलकर्णी यांनी वारकऱ्यांच्या पायी चालणाऱ्या मार्गांवर सावली देणारी झाडे लावण्याचा निश्चय केला. पालखी मार्गावरील पोलीस ठाणे, ग्रामपंचायत, नागरिक संघटना आणि संस्था यांना झाडे लावण्याबाबत आवाहन केले. त्यास जिल्ह्यातील पोलीस ठाणे आणि नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. जिल्ह्यात येणारे श्री संत ज्ञानेश्वर महाराज, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत सोपान काका, संत जनाबाई, श्री गजानन महाराज आणि इतर लहान सहान दिंडींच्या मार्गावर सावली देणारे चिंच, करंज, पिंपळ, वड, लिंब अशा झाडांची लागवड करण्यात आली. जिल्ह्यातील नातेपुते, अकलूज, माळशिरस, वेळापूर, पंढरपूर, करकंब, मोहोळ, टेंभुर्णी, मंगळवेढा, कामती आणि सोलापूर तालुका या पोलीस ठाणे हद्दीत प्रचंड प्रतिसाद मिळाला. जिल्ह्यातील पालखी मार्गावर सुमारे 1 लाख झाडांची लागवड करण्यात आली आहे. या झाडांची पुढील वाढ आणि त्यांचे संरक्षण करण्यासाठी देखील माननीय पोलीस अधीक्षक यांनी योजना आखली आहे. या झाडांना पाणी संरक्षण जाळी बनवून त्यांची वाढ होईपर्यंत लक्ष देण्यात येणार आहे. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज, मुख्य संपादक विशाल देशमुख, जिल्हा सोलापूर.